भारत आणि रशियाची जुनी मैत्री अमेरिकेला इतकी खटकली आहे की त्यांनी आता भारतावर थेट पाचशे टक्के टॅक्स लावण्याचा प्रस्तावच मांडला आहे. होय, खरं ऐकलं, पाचशे टक्के. हे फक्त व्यापार नाही, तर थेट एक ग्लोबल धमकी आहे. अमेरिकेच्या काँग्रेसमध्ये नुकतंच एक धक्कादायक बिल मांडण्यात आलं आहे, ज्याचं नाव आहे इंडिया रशिया फ्रेंडशिप बिल, किंवा खरं नाव सांगायचं झालं तर Sanctioning Russia Act of twenty twenty five. या बिलमध्ये असं म्हटलं गेलं आहे की जे देश रशियाशी व्यापार करत आहेत त्यांच्यावर पाचशे टक्केपर्यंत टॅरिफ लावला जावा आणि भारत रशियाचा सर्वात जवळचा व्यापारी मित्र मानला जातो. क्षेपणास्त्र डील, संरक्षण करार, तेल खरेदी या सगळ्यांमुळे अमेरिकेचं टेन्शन वाढलेलं आहे. त्यामुळे आता त्यांनी चक्क हे पाचशे टक्के टॅक्सचं अस्त्र काढलं आहे भारतावर दबाव टाकण्यासाठी. जर का हे बिल मंजूर झालं तर भारतातून अमेरिकेला जाणाऱ्या वस्तूंवर पाचशे टक्के अतिरिक्त टॅक्स आकारला जाईल. उदाहरणार्थ, जर एखादं भारतीय उत्पादन शंभर डॉलरला अमेरिकेत जात असेल तर पाचशे टक्के अतिरिक्त टॅक्स लागून म्हणजे एकूण त्याची किंमत होईल सहाशे डॉलर्स. होय, म्हणजेच अमेरिकन बाजारपेठ भारतासाठी कायमची बंद होण्याच्या मार्गावर आहे. चला तर समजून घेऊ भारतावर याचा काय परिणाम होईल. भारताची सॉफ्टवेअर, फार्मा, टेक्स्टाईल आणि स्टार्टअप कंपन्या या सगळ्यांना याचा फार मोठा फटका बसू शकतो, कारण भारतातून अमेरिका ही सर्वात मोठी निर्यात बाजारपेठ आहे. त्यामुळे भारतातील लाखो नोकऱ्या जाण्याचा धोकाही संभवतो. यावर भारताचं उत्तर काय असू शकतं? भारत हा स्वतंत्र परराष्ट्र धोरण असलेला देश आहे. तो ना अमेरिकेचा गुलाम आहे ना रशियाचा प्यादा आहे. भारत कदाचित दोघांशी बरोबरीचे संबंध ठेवण्याचा प्रयत्न करेल, पण अमेरिका हे दबाव आणत राहणार. हे बिल जर पास झालं तर भारतापुढे फार मोठा पेच निर्माण होणार आहे. मैत्री टिकवायची की बाजारपेठ टिकवायची? तुमच्या मते भारताने काय करायला हवं? रशियाशी मैत्री टिकवावी की अमेरिकेच्या दबावाला झुकावं? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. या आणि अशाच वेगवेगळ्या टाईपच्या व्हिडिओंना ऐकण्यासाठी अराजकीय टॉक्सला सबस्क्राईब करा.